काय नाही. ध्यानाचं मूळ गुरुची मूर्ती, पूजाचं मूल गुरुचं पद, मंत्राचं मूल गुरुचं वाक्य आणि मोक्षाचं मूल गुरुची कृपा. सगळं गुरुजवळ आलं. ध्यानाचं मूल गुरु, गुरुचं ध्यान केलं तर सद्गुरूकडे ध्यान लागते. पूजाचं मूल गुरुचे पद, मंत्राचं मंत्र पाहिजे ना. मंत्र म्हणजे जे महाराज बोलतील ते गुरु वाक्य तुमच्यासाठी मंत्रच होय, म्हणून मंत्र मूलम गुरु वाक्य आणि मोक्ष मूलम गुरु कृपा. काय काय जण म्हणायचे एक श्लोक आवरातला वय कोणता? गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर ब्रह्मा म्हणजे ब्रह्माचाही गुरु, गुरुर विष्णू विष्णूचाही गुरु, गुरुर देवो महेश्वरा महादेवाचा गुरु तोच. आणि गुरु साक्षात परब्रह्म. गुरु साक्षात कोण होय? परब्रह्म होय. म्हणून आपल्या इकडे सांगितलं जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु,
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु,
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु,
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु,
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 जय जय गुरु महाराज गुरु जय परब्रह्म सद्गुरु,
महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु,
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु,
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
गुरु.